करो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे बिलाल लाईफलाईनवरून, लाईफलाईन ऑटो कन्सल्ट, जे आपलं बाजार आहे बीड बायपासवर निशांत पार्कच्या पाशी. तर आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये पाहणार आहे भरपूर व्हेरायटी.
अं, बिलाल भाऊ, सगळ्यात प्रथम अं, तुमचं फटफटी बाबामध्ये स्वागत आहे.
हां हां बिलकुल बिलकुल.
आपले जे व्ह्युअर्स तुम्हाला पाहत आहे आता, तर त्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही कोणकोणत्या गाड्याचा स्टॉक आता ॲड केलेला आहे लाईफलाईन वाहन बाजारामध्ये, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
पहा, आपण जे आता ब्लॉगमध्ये जे ॲड केलेलं आहे व्हिडिओमध्ये, जे समजा येणारे गाड्या आहे आपल्यापाशी, अशोक लेलँड दोस्त आहे, त्याच्यामध्ये आपण आता जे समोर आहे आपले सुपर कॅरी डिझेलमध्ये आहे, पेट्रोलमध्ये आहे, त्याच्यानंतर आपल्यापाशी मागं आणि पिकअप आहे, बहुत भरपूर सारी व्हेरायटी आपल्यापाशी, मोठ्या बारा टायर, चौदा टायर हे पण आपल्याला व्हिडिओमध्ये दिसायला भेटणार आहे. काही थोडेफार दोन तीन जे कार आहे ते पण आपण शेवटी घेऊ व्हिडिओमध्ये.
फोर व्हीलर पण एक भाऊ.
Four wheeler four four wheeler पण आहे आपल्यापाशी.
अं, भाऊ लोन लोन
लोन सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे. अठरा ते वीस जे बँक आहे आपल्यापाशी, आपण त्यांच्याशी जॉईन आहोत, म्हणजे लोन तुमचे कुठेही फाईल तुमची कॅन्सल होणार नाही, त्याची आपण पूर्ण काळजी घेतो मित्रांनो. आणि लोन तुम्हाला पूर्ण पूर्ण ऐंशी ते नव्वद टक्के लोन करून देतो आपण.
भाऊ, ॲड्रेस काय आपला?
आपला ॲड्रेस आहे निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला बीड बायपास, समजा एम आय टी कॉलेजच्या थोडक्यात पुढं बीड एम निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला बीड बायपासवर आपला असा ॲड्रेस आहे मित्रांनो.
भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
आपण हे सुरू करणार आहात सुपर कॅरीपासून.
सुपर कॅरी.
हा, दोन हजार एकोणीसची अशी व्हाईट कलरमध्ये बेहतरीन कंडिशनमध्ये सुपर कॅरी आहे मित्रांनो, डिझेलमध्ये. हे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये अशी बेस्ट गाडी आहे. इन्शुरन्स हिचा नवीन आहे आणि पासिंग हिची रनिंग कंडिशनमध्ये आहे. टायरी चारी रनिंग कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. चार लाख सत्तर हजारीचा ऑफर आहे, ते बी निगोशिएबल आहे, कमी जास्त याच्यामध्ये होऊन जाईल मित्रांनो. तुम्ही इथं येऊन भेट द्या आणि बाकीचे जे काही तुम्हाला म्हणजे गाडीबद्दल विचारायचं आहे ते तुम्ही आम्हाला कॉल बी करू शकता मित्रांनो. दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, इन्शुरन्स नवीन भेटन आणि पासिंग जे आहे ते रनिंग कंडिशनमध्ये आहे. चार लाख सत्तर हजारीचा ऑफर ठेवलेला आहे.
किती डाऊन पेमेंट आहे भाऊ?
तिला कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट येईल, पन्नास हजार.
पन्नास.
त्याच्यानंतर आपण येतो आहे बोलेरो पिकअप एम एच ट्वेंटीमध्ये अशी बोलेरो पिकअप पॅक डब्बा याच्यामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. आप व्हिडिओ टायर याचे चारी टायर बटन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण बघू शकतात हे पॅक डब्बा आहे. दोन हजार एकोणीसचा हे मॉडेल आहे मित्रांनो. पेपर याचे दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचा नवीन इन्शुरन्स भेटणार आहे. हे आपल्यापाशी अवेलेबल आहे पॅक डब्बा Bolero pickup one point three जे मॉडेल आहे दोन हजार एकोणीसचा.
लोन होतं
आ हो आठ लाख रुपयाची ऑफर आहे, निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
किती भरावं लागेल?
कमीत कमीच्या बिला भरावा लागेल तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
तर अभिनंद भाऊ, किती वेळ लागतो लोन कंप्लीट व्हायला?
लोन कंप्लीट व्हायला पहा कमीत कमी दोन ते तीन दिवसाचा आपलं हे प्रोसेस राहतो, कारण की ॲग्रीमेंट करायचा, तुमचा ॲग्रीमेंट झाल्यानंतर अप्रोल येतो.
दोन.
तुमचा अप्रोल आला का तुरंत अप्रोल आल्याबरोबर आम्ही तुम्हाला गाडी हँडओव्हर करतो. वरचे जे शिल्लक पैसे असतात, जे डाऊन पेमेंट असतात, ते शिल्लक पैसे द्यायचे आणि गाडी घेऊन जायची हे अप्रोल आल्यानंतर. त्याच्यानंतर आपण पाहू mega Excel, Tata Ace mega Excel दोन हजार अठराची ही गाडी आहे मित्रांनो. अशी खूप चांगली. पहा आमचे FaTFaTi BaBa मागं पुढं व्ह्युअर्ससाठी कितनी धावपळ करून म्हणजे तुम्हाला गाडीचं चौकून जे काही आहे ते सगळं दाखवतात आहे मित्रांनो. तर जेणेकरून तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं मित्रांनो आणि फॉलो करायचं हे विसरायचं नाही मित्रांनो. त्याच्यानंतर आपण जे पाहत आहोत ही गाडी व्हिडिओमध्ये दोन हजार अठराची मेगा एक्सल आहे, एक्स्ट्रा लॉंग एक्सल म्हणजे एक्स्ट्रा लॉंग, ही दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो. याची आपण साडेतीन लाख रुपयाची ऑफर ठेवलेली आहे मित्रांनो. पेपर ही रनिंग कंडिशनमध्ये आहे, गाडी बी अशी खूप छान कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण पुढे येऊ मित्रांनो, दोन हजार पंधरा दोन हजार एकोणीसची ही बोलेरो पिकअप एम एच पंधरामध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. अशी खूप छान कंडिशनमध्ये ही जी गाडी आहे मित्रांनो तुमच्या समोर आहे. पहा बोलेरो पिकअप एम एच पंधरामध्ये दोन हजार एकोणीसचा मॉडल, दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचा नवीन इन्शुरन्स मित्रांनो. चारही टायर बटन कंडिशनमध्ये हे तुम्हाला भेटणार आहे बीड बायपासवर निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला लाईफलाईनवर मित्रांनो. या आणि अशी खूबसूरत जी बेहतरीन आम्ही त्याला बनवलेली आहे पिकअप दोन हजार एकोणीसची आठ लाख रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो आणि दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार मित्रांनो. आ, याच्यानंतर आपण पुढे येऊ मित्रांनो, एम एच एकवीसमध्ये दोन हजार बावीसची ही अशोक लेलँड दोस्त ही बी मित्रांनो बॉडी वगैरे काफी याची काफी म्हणजे खूबसूरत जिसको बोला जाएगा उस तरीके से मित्रांनो याची बॉडी आहे आणि त्या टायर याची बी चांगले आहे. मागचे दोन टायर बटन आहे आणि पुढचे दोन टायर जे आहेत तीस चाळीस पर्सेंट ज्याला आपण सांगू ते आहे मित्रांनो. गाडी अशा चांगल्या कंडिशनमध्ये आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे ही अशोक लेलँड चार बोल्टमध्ये. याच्यामध्ये तीन मॉडेल येतात मित्रांनो, तुम्हाला सांगून देतो मी. एक प्लस येतो ज्याला पाच बोल्ट म्हणतात आणि एक बडा दोस्त येतो. तर हे सर्वात लहान जी चार बोल्ट आहे ती वाला त्यावाला मॉडेल आहे मित्रांनो हे. याची आपण साडेसात लाख रुपयाची ऑफर ठेवलेली आहे. दोन हजार बावीसची आहे मित्रांनो, एका वर्षाचा नवीन इन्शुरन्स आणि चौदा महिने हिची पासिंग अशी भेटणार मित्रांनो. अशी चांगल्या कंडिशनमध्ये एम एच एकवीस म्हणजे जालना पासिंग आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पुढे येऊ मित्रांनो, पाच बोल्ट दोन हजार अठराची पाच बोल्ट एम एच अठ्ठावीसमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. अशा चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. तुम्ही बघू बघू शकता व्हिडिओमध्ये की गाडीची कंडिशन कशी आहे, टायरही चांगली आहे, बॉडी वगैरे लाईन वगैरे सगळी चांगली आहे मित्रांनो.
इंजन वगैरे तर तुम्हाला इथं येऊन चेक करावं लागेल मित्रांनो, ते आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकत नाही. इंजनची जे बी आहे तुमच्या समोर राहील मित्रांनो, येऊन एकदा चेक करा, आमच्या ऑफिसला भेट द्या. हं? मग तुम्हाला म्हणजे जे बी गाडी तुम्हाला आवडली आहे मित्रांनो, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये. दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो, पाच लाख सत्तर हजार हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे. पेपर याचे नवीन भेटणार आहे मित्रांनो. अशा खूपसूरत म्हणजे बेस्ट प्लस जे गाडी असती दोस्त, अशोक लेलँड दोस्त, ती गाडी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पुढे येऊ. नेक्स्ट आहे अशोक लेलँड दोस्त. ही बी म्हणजे पाच बोल्टमध्ये आहे, लेकिन दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. ही दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, पाच बोल्टमध्ये अशा चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. सहा लाख रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे. पेपर जे आहे ते याचे रनिंग कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. गाडी ही चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, सहा लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे आणि रनिंग कंडिशनमध्ये आहे पेपर पूर्ण. त्याच्यानंतर पुढे येऊ मित्रांनो आपण. दोन हजार सतराची ही अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो. दोन हजार सतराची अशोक लेलँड दोस्त, चार लाख सत्तर हजार रुपयेचा असा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी बी आहे, पेपर हिचे बी रनिंगमध्ये आहे मित्रांनो. तुम्ही या लाईफलाईनवर भेट द्या आणि गाड्या बघा, जे बी तुम्हाला आवडत असेल मित्रांनो, ज्याला जी गाडी घ्यायची असेल आणि जी व्हिडिओमध्ये नसली ती बी गाडी आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तुम्ही फक्त या इथं, इथं आल्यावर भेट द्या. ही दोन हजार सतराची गाडी आहे मित्रांनो, चार लाख सत्तर हजार असा हिचा ऑफर आहे आणि पेपर रनिंग कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण येऊ मेगा एक्सल. दोन हजार सतरा अठराची मेगा एक्सल आहे मित्रांनो. दोन हजार सतरा अठराची मेगा एक्सल, बॉडी वगैरे एकदम नवीन आहे मित्रांनो, चांगल्या कंडिशनमध्ये बनलेली आहे बॉडी वगैरे. ह्या गाडीचं इंजन वगैरे, मशीन वगैरे खूप चांगलं आहे मित्रांनो. अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही. तुम्ही येऊन एकदा भेट द्या आणि गाडी बघा मित्रांनो. दोन हजार सतरा अठराची मेगा एक्सेल आहे, तीन लाख तीस हजार रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे. पेपर हिचे नवीन भेटणार, दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार.